अहमदनगर मोबाईल असोसिएशनचा स्तुत्य उपक्रम, मेगा ब्लड डोनेट दोन हजार चोवीसचे आयोजन. रक्तदान शिबिरामध्ये जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि आमदार यांनी केले रक्तदान. रक्तदान हेच जीवनदान या संकल्पनेतून आणि अहमदनगर शहरातील रक्ताचा तुटवडा लक्षात घेता अहमदनगर मोबाईल रिटेल असोसिएशनच्या वतीने अहमदनगर शहरामध्ये आज दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि आमदार तसेच अहमदनगर मोबाईल रिटेल असोसिएशनचे पदाधिकारी आदींसह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत या महारक्तदान शिबिराचा प्रारंभ दीप प्रज्वलन करून करण्यात आलाय. या महारक्तदान शिबिरामध्ये स्वतः जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, आमदार संग्राम जगताप, नरेंद्र फिरोदिया आदींनी रक्तदान केले. या महारक्तदान शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी रक्तदान करावे असे आवाहन करण्यात आले असून अनेक तरुणांनी, नागरिकांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. अहमदनगर जिल्ह्यातील हे पहिलेच महारक्तदान शिबिर असून अहमदनगर शहरातील सर्वच रक्तपेढ्यांचे कर्मचारी या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झाले आहेत. सुमारे पाच हजार रक्तपिशव्यांचे संकलन या शिबिरामध्ये होणार असल्याचे आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले आहे. तर या महारक्तदान शिबिराप्रसंगी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तर आयोजकांनी या महारक्तदान शिबिराविषयी अधिक माहिती दिली.
तीन वर्षापासून आपण All India Mobile Retailer Association व अहमदनगर मोबाईल रिटेलर असोसिएशनच्या माध्यमातून नगर शहरात प्रेरणा प्रतिष्ठान असेल, संग्राम भैया सोशल फाउंडेशन असेल किंवा अहिल्यानगरच्या माध्यमातून हे भव्य रक्तदान शिबिर मागील तीन वर्षापासून आयोजित करत आहोत. मागच्या वर्षी एक रेकॉर्ड ब्रेक रक्तदान या जिल्ह्यात आपण दोन हजारपेक्षाही जास्त पिशव्यांचं संकलन करून एक रेकॉर्ड निर्माण केला होता. आणि त्या धर्तीवर जसं तुम्ही म्हटले की कोविडमध्ये आपण पाहिलं की रक्ताचं महत्त्व काय, रक्तदाते मिळत नव्हते किंवा ब्लड मिळत नव्हतं, तर त्याचा संकल्प घेऊन नगर जिल्ह्याची जी एक महिन्याची जी कॅपॅसिटी, रक्त जे ब्लड लागतं, साडेतीन हजार ब्लड बॅग्स नगर जिल्ह्याला पूर्ण रक्तपेढ्यांना लागतात, तर तोच संकल्प आम्ही निवडलेला आहे. आणि त्यापैकी दोन हजार ब्लड डोनेशन ऑलरेडी आज आपलं झालेलं आहे आणि आज बारा एक वाजेपर्यंत झालं आहे, तर संध्याकाळी आठ वाजेपर्यंत हे ब्लड डोनेशन चालणार आहे. आणि नक्कीच विक्रमी पाच हजारपेक्षाही जास्त ब्लड डोनेशन आज होईल याचा मला विश्वास आहे. आणि गरजू रुग्णांना आम्ही या माध्यमातून मोफत रक्तही देणार आहोत किंवा मोफत ब्लडच्या पिशव्याही देणार आहोत. काही रुग्णांना पन्नास टक्के सवलती दरातही मिळणार. तर यापुढेही सगळ्यांना आव्हान करेन की या महान कार्यास आपण सगळ्यांनी नगरकरांनी असाच सहकार्य व पाठिंबा द्यावा. धन्यवाद.
अ, साहेब, आज शहरामध्ये एक मोठा मेगा ब्लड डोनेशन कॅम्प आपण भरवलेला आहे. वेगवेगळ्या व्यापारी संघटना आणि आपलं जे हे आहे, अ, आपलं जे याच्यामध्ये इनिशिएटिव्ह आहे, नेमकं काय संकल्पना आहे, काय उद्देश आहे?
खरं तर एमरा म्हणजे अहमदनगर मोबाईल रिटेल असोसिएशन ही जी संघटना ही गेल्या काही वर्षापासून नगर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि ह्या संघटनेचे प्रमुख एक मार्गदर्शक होते स्वर्गवासीय भावेजी सोलंकी यांच्या स्मरणार्थ गेल्या एक वर्षभरापूर्वी त्यांच्या स्मरणार्थ एक ब्लड डोनेशन कॅम्प नगरमध्ये या संघटनेने आयोजित केला गेला होता आणि त्याला एक चांगला प्रतिसाद हा खरं तर आपल्याला पाहायला मिळाला. म्हणून या एमरा या संघटनेने पुढाकार घेतला की या वर्षी देखील तसा एक कॅम्प आपल्याला आयोजित करायचा आणि याच्यामध्ये I love नगरचं फाउंडेशन असेल, की एमरा मोबाईल असोसिएशन असेल, अनेक वेगवेगळ्या छोट्या मोठ्या संघटना आहेत की ज्यांनी याला पाठिंबा दिला, पाठबळ दिलं. आणि फक्त पाठबळ नाही तर याच्यामध्ये आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर सहभागी देखील लोक आपल्याला सकाळी साडेसहाला पहिला डोनर या ठिकाणी करता रक्तदान करत होता. हे एक वैशिष्ट्य आपल्याला याच्यामध्ये उल्लेख करावा लागेल. आणि मला खात्री आहे की हा ब्लड डोनेशन कॅम्प हा ज्या वेळेला झाला तर यांनी नगर जिल्ह्याचा एक रेकॉर्ड ब्रेक केला की सर्वात जास्त हे ब्लड डोनेशन कॅम्प हे यांनी केलं. आणि आज जर याचं प्राथमिक स्वरूपामध्ये होत असला तरी दोन दिवसापूर्वी देखील तालुका तालुका स्तरावरती झालेला आहे. आणि जवळपास याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यातून मिळून संपूर्ण जिल्ह्याचं जर यांचं कॅल्क्युलेशन केलं तर तो देखील जवळपास बाराशे ते पंधराशेचा आकडा हा त्यांचा ब्लड डोनेशनचा झालेला आहे. म्हणजे हा मला वाटतं किमान एक चार पाच हजारच्या पुढे हा आकडा जाईल, कारण की तालुक्याचा आणि जिल्ह्याचा आणि शहराचा धरून. त्यामुळं अशाच पद्धतीनं लोकांनी पुढच्या काळामध्ये असाच ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करावा, कारण ब्लड डोनेशन म्हणजे ही कुठल्याही बाजारामध्ये न मिळणारी वस्तू आहे. कुठल्याही प्रकारे आपल्याला खरं उपलब्धता होऊ शकत नाही. जोपर्यंत डोनर मिळत नाही तोपर्यंत ब्लड मिळू शकत नाही. त्यामुळं एमरा अहमदनगर मोबाईल रिटेलर असोसिएशन या संस्थेचे मी मनपूर्वक त्यांचे आभार व्यक्त करतो.
हा जो मेगा ब्लड डोनेशन कॅम्प आज आयोजित केलेला आहे, ते खरं तर एक चांगला उपक्रम आहे. आपण म्हणतात की रक्तदान महादान आहे, ते सर्वात मोठा दान आहे. आता आज या ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये मला असं वाटत आहे, आपले शहराचे सर्व ब्लड बँक्स जो आहे इथे उपस्थित आहे. माझी फक्त आपले अहमदनगर मोबाईल रिटेलर असोसिएशनला विनंती आहे की आपला जो इथे जो ब्लड कलेक्शन होणार आहे, ते सर्व जे गरजू जे आपले अस्पताल आहे, त्याच्यामध्ये जे ब्लड बँक्स आहेत, त्याच्यामध्ये ते एक प्रपोर्शनेटली डिस्ट्रीब्यूट झालं पाहिजे, जेणेकरून सर्वाकडे ब्लडची काही कमतरता राहणार नाही. हा खरं तर एक चांगला उपक्रम आहे. असे उपक्रम आपल्या शहरमध्ये आणखी राबवले पाहिजे. अहमदनगर मोबाईल रिटेलर असोसिएशन खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
च्या रक्तदान शिबिरासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावर सर्व सन्माननीय आमदार महोदय, सर्व मान्य सहकारी अधिकारी आणि प्रतिष्ठित व्यक्तिगण, या कार्यक्रमात सहभागी झालेले सर्व रक्तदाते आणि सर्व आरोग्य विभागाचे कर्मचारी, अधिकारी, अतिशय भव्य असा कॅम्प आदित्य जगताप यांनी या ठिकाणी आयोजित करून नगरकरांना नगरकरांच्या इतिहासामध्ये अजून एक सुवर्णक्षण ॲड केलेला आहे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
लव सर.
आपण पाच हजारचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. सकाळी मी आलो होतो त्यावेळी पाचशे क्रॉस केला होता साडेदहाच्या दरम्यान, आता आपण हजार क्रॉस केलेला आहे. या स्पीडने गेलो तर आपण पाच हजारचे पुढे जाऊ याच्याबद्दल काय शंका माझ्या मनात तर नाही आहे. आपण या शहराच्या दृष्टीने एक नावलौकिक मिळवण्याचा आणि एक पॉझिटिव्ह इंडिकेशन देशाला, जगाला देण्याचा जो हा प्रयत्न केलेला आहे, अतिशय स्तुत्य उपक्रम आपला आहे. या उपक्रमाला माझ्या वतीने, जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि आपल्या या आयोजनामध्ये काही आमच्या वतीने करण्याची आवश्यकता असेल तर निश्चित आपण सांगा, आपण नेहमीच तुमच्यासोबत राहू. या ठिकाणी फक्त एक सजेशन मी आपले देऊ इच्छितो. आपल्याला चौदा जून हा एक जागतिक रक्तदान दिवस असतो, तर तो तुम्ही जर ॲन्युअली तसं जर फिक्स केला, चौदा जूनला तुम्ही दरवर्षी घ्यायचा, तर खूप मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स त्याला मिळू शकतो आणि पाच हजारच्या वर तुमचा जो उद्दिष्ट असेल तो देखील दरवर्षी तुम्ही क्रॉस करू शकता असं मला वाटतं. जेणेकरून एक दिवस तुम्ही फिक्स केलं तर लोकं प्लॅन करतील तसं, त्यानुसार त्यांचे जे डोनेशन्स असतात ते शेड्यूल ठरवतील आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये रिस्पॉन्स मिळेल आणि आपल्या शहराला देखील एक ओळख तयार होईल त्या दृष्टीने, अशी माझी सजेशन आहे. आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आता वारकऱ्यांचे दिवस सध्या सुरू आहेत. उद्या आपल्या विठ्ठलाची महापूजा होणार आहे. विठ्ठलचरणी मी आपल्या सर्व मी नगरकरांना, सर्व रक्तदात्यांना आणि कॅम्प आयोजकांना सुखी समाधानी ठेवो अशी मी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.